आता ना सगळे म्हणजे सोशल मीडियाचा उल्लेख केला म्हणून सांगते की प्रत्येकजण आता तिकडे मेंटल हेल्थबद्दल बोलायला लागले, एन्झायटी डिप्रेशनबद्दल बोलायला लागले की अ, तुमची मेंटल स्टेट ॲट पीस राहणं किती इम्पॉर्टंट आहे. तुम्ही मला सांगा, इतके वर्ष हा अभिनय म्हणजे एक इमोशन्सचाच खेळ आहे, रोज वेगळं कॅरेक्टर, रोज वेगळे इमोशन्स. तुम्ही किती जाणीवपूर्वक या गोष्टींकडे आधी लक्ष दिलं किंवा आत्ता लक्ष देता मेंटल हेल्थकडे?
अ, हे नव्याने कळतंय मला, हे ख खरं म्हणजे याचा चांगला उपयोग सोशल मीडियाचा होतोय नक्की, त्याच्यामुळे हे नव्याने कळतंय.
होतोय. हं.
इनफॅक्ट मेंटल हेल्थच्या एका एपिसोडमध्ये मी काम पण केलं होतं याच्यामध्ये, म्हणजे डिमेन्शिया झालेल्या एका पेशंटचा मी रोल केला होता.
हं. हं, हं. हं, हं.
रोल्सच्या रोल्स करण्यामुळे या अशा तऱ्हेच्या गोष्टींशी, विषयांशी माझा संबंध येत गेला.
हं, हं, हं.
म्हणजे विशेषतः फिजिकल फिजिकल काय म्हणतात डिसेबिलिटी आलेल्या ह्याचे रोल्स मी केलेत.
हो.
मोटर न्यूरॉन डिसीज झालेल्या एका प्रोफेसर रोल मी केला होता.
हं. हं.
We complete व्हीलचेअरवर होतो नाटकात, ते नाटकात लोक बघ व्हीलचेअरवर होतो मी.
व्हीलचेअर, हां. हं. हं.
मोटर न्यूरॉन डिसीज सगळं मसल्सवरचा कंट्रोल जात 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 म्हणजे ॲज the नाट नाटक प्रोग्रेसेस तो इथपर्यंत येतो.
हं, हं, हं.
म्हणजे सुरुवातीला मी माझे पाय गेलेले आहेत, मी माझ्या स्टुडंटला अशी मिठी मारतो आणि ते नाटक जसं प्रोग्रेस होतं ते हात पण मग कामात जातात आणि शेवटी मी फक्त मान अशी हलते माझी, पण ती पण नाही, असा इथपर्यंत लंग्स पण येतो, असे केलेत मी.
हं. हं. हं.
पण मेंटल हेल्थचं हो, म्हणजे असं मी म्हटलं ते आपण डिमेन्शिया झालेला पेशंट केला आहे आणि हे स्किझोफ्रेनिक पेशंट केला आहे.
हं. हं.
रात्र आरंभ नावाचा सिनेमा होता, त्या रात्र आरंभमध्ये Ajay Phansekar was the writer writer director.
हं, हं.
त्याच्यामध्ये मी जसा चौकटराजामध्ये मेंटली रिटार्डेड होतो, त्याच्यामध्ये स्किझोफ्रेनिक होतो, म्हणजे काय म्हणतात त्याला दो दुहेरी व्यक्तिमत्व,
हं, हं, हं.
एक खूप नॉर्मल पर्सन आणि तो आपल्या एका वेगळ्याच जगात जातो. He starts imagining things. मग त्याला स्वतःचा मुलगा किलर वाटतो, स्वतःचा मुलगा त्याला असं, आणि तो मारतो मुलाला वगैरे, असं असं तो रात्र आरंभ होता.
ओ. हं, हं. हं.
तर तो ते काही वेगळे वेगळे रोल्स केले, त्याच्यात एक गंमत सांगतो तुला. रात्र आरंभ Naseeruddin शहानी बघितला,
हं.
Marathi Cinema.
हं.
तर रात्रारंभसाठी मला स्टेटचं आणि फिल्मफेअर अवॉर्ड मिळालं त्या रोलसाठी. तर तो बघायला अजय फणसेकरचा सो सिनेमा बघायला Naseeruddin Shah म्हणे बघू मुझे देखना है कैसे.
हं.
तो भयंकर खुश झाला रात्र आरंभ. तो म्हणे इतका कॉम्प्लिकेटेड विषय त्यांनी कसा हँडल केला अजय फणसेकरने. तर त्याला तो म्हणाला की कधी हिंदी केलं असतं मला सांग, मी तुझ्याकडे काम करीन म्हणून.
वाह!
तर हे त्यांनी सांगून त्याची पाठ वळल्याबरोबर अजय फणसेकरनी सगळी मराठी प्रोजेक्ट बाजूला केली, हिंदीच करायला घेतला.
<laughs>
आणि त्यात Naseeruddin शहानी मेन रोल केला, तर मी पण होतो.
हां.
एन्काउंटर, एन्काउंटरमध्ये त्यांनी इन्स्पेक्टर भरूचा केला आणि मी पुनप्पा आवाडे म्हणून त्याच्यात केले.
एन्काउंटर या.
त्यात मी दात लावले, त्यात एक अख्खा डान्स केला आहे, तसं दशावतारमध्ये पण केलं आहे मुलाबरोबर.
हं. डान्स केलाय. ओ. हो.
तसं ते एक अख्खे अख्खं गाणं माझ्या त्याच्यावर आहे.
हं.
हां, तर तो मी हातभट्टी चालवणार आहे त्याच्यामधला एक हा आहे एक्स गँगस्टर आहे मी आणि त्याच्यात Naseeruddin Shah मेन रोल, त्याची बायको पण होती रत्ना पाठक शाह, आकाश खुराना होता मला एन्काउंटर.
हं. हो. हं, हं.
सांगायचं होतं की अशी गमती मी त्या ह्याच्यामुळे राता आरंभमुळे हा हा नसीरुद्दीनबरोबर काम करायला. तर मी थोडासा मी हिंदी सिनेमे खूप कमी केलेत, मी मराठी केलेत पण हिंदी कमी केलेत.
हो, हो.
पण लकीली माझ्या मला जे आवडतात, मी ज्यांना मानतो म्हणा किंवा मी फॅन आहे, अशा चार ॲक्टर्सबरोबर मला काम करायला मिळाले.
हं. हं.
एक अमिताभ बच्चन, सरकार राजमध्ये, सरकार राज सरकार नाही, सरकार राजमध्ये मी त्यांचा पॉलिटिकल गुरु होतो.
हं. हं, सरकार राज. हं.
Naseeruddin Shah encounter, Paresh Rawal मी त्याला खूप मला आवडतो तो, त्याच्यावर मी फॅमिलीवाला नाव सिनेमा केला, तो चालला नाही, आला मला वाटतं पण नाव चालला नाही.
encounter. हं, हं.
आणि हा ओमपुरी, त्याच्यावर चुपकेसे केला होता सिनेमा.
हो.
ते चार हे खूप कमी तसे केलेत मी, बारा पंधरा असतील, पण ह्या ह्यांच्यावर काम. जसं मी शाहरुख खानबरोबर पहिली केलं आहे, मग संजय दत्तबरोबर लगे रहो मुन्नाभाई केलं आहे वगैरे ते केलं आहे, पण ह्या चारांना जरा मी मानतो, त्याच्यामुळे त्यांच्यावर मला काम करायला मिळालं.
मुन्नाभाई केला. वॉव!
अमिताभ बच्चनबरोबर वन टू वन सीन्स आहेत माझे असे,
हं, हं.
परेश रावळबरोबर पण आहेत आणि Naseeruddin शहाबरोबर पण आहेत. त्याच्यामुळे मला जवळून या लोकांची स्टाईल, एकूण एक यांचं वर्किंग बघायला मिळालं. तर म्हणजे तो एक तुम्हाला जास्ती अनुभवी ॲक्टर करणारा अनुभव होता.